कराड शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर संपन्न, युवा वर्गाचा उदंड प्रतिसाद. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कराड येथे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत संस्थेच्या सांस्कृतिक भवनात शुक्रवारी एकवीस जून रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन कराड दक्षिणचे आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये मलकापूर कराडचे उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, क्रिएटिव्ह इंडस्ट्रीज लिमिटेड मलकापूर प्लांटचे मुख्य देशपांडे, तसेच शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयाचे प्राध्यापक रजनीश पिशे, संस्थेचे प्राचार्य देशमाने सर, उपप्राचार्य साळी सर, गटनिदेशक एस पी पवार सर, तसेच संस्थेतील सर्व गटनिदेशक, निदेशक, बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. अतिशय महत्त्वपूर्ण व मार्गदर्शक असणाऱ्या या शिबिरात दहावी व बारावीनंतरचे महाविद्यालयीन शिक्षण व तांत्रिक प्रशिक्षण, प्रवेश प्रक्रिया तसेच विद्यार्थ्यांना आपले भविष्य घडवता यावे यासाठीच्या आवश्यक बाबींचे मार्गदर्शन तज्ज्ञांकडून करण्यात आले. तर माजी मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांसमोर आजची आव्हानात्मक परिस्थिती मांडली आणि नोकरी लागली तरी शिक्षण सुरू ठेवण्याचे आवाहन केले. तसेच प्राचार्य देशमाने यांनी विद्यार्थ्यांना I T आयचे महत्त्व पटवून दिले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस डी पवार आणि सौ पात्रेकर मॅडम यांनी केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.